छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये, पूर्व भागांमध्ये जसे की भोकरदन, जाफराबाद सकाळच्या पहारी मध्यम ते काही ठिकाणी चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे. आता राज्यामध्ये दहा तारखेला अवघ्या दोन दिवसाचा कालावधी आहे, कारण की दहा तारखेपर्यंत महाराष्ट्राचा ऐंशी टक्के भाग पूर्ण होणार आहे. जो कोणी म्हणला असेल की आमच्याकडे थेंब नाही पडला, गेवराईचा पण मेसेज पडला थेंब नाही पडला, जालन्याचाही अजून दोघं तिघं आहेत आमच्याकडे थेंब नाही पडला, बिगर थेंबाची कुणाची शेती नाही. दोन महिन्यापासून हे मेसेज मी पाहतोय. तर उद्या जळगावच्या काही भागांमध्ये बुऱ्हाणपूर साईड असेल, बाँड्री लगतचे भाग असेल, मलकापूर, सुलतानपूर जे काही परिसर येतोय या भागामध्ये चिखली, अकोला, त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये सत्तर टक्क्याच्या आसपास कॅपॅसिटी आहे, तीस टक्के भाग तो घेणार नाही. हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये समजून सांगतोय, कारण की सध्याचं जे वातावरण आहे हे वातावरण ज्या पद्धतीनं पाऊस बरसतोय ही पद्धत जी आहे ती साठ आणि सत्तर टक्क्याच्या कॅपॅसिटीची आहे. कधी कधी त्या साठ टक्क्यामध्ये दोन दिवससुद्धा रिपिटेशनमध्ये येत आहे, एक दिवस आड त्याच भागामध्ये पाऊस पडतोय. तर सर्वदूर सर्वश्याम पाऊस तुम्हाला मी पहिलेही सांगितलं आहे, तो अकरा आणि बारा तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि पंधरा सोळापर्यंत तो सर्वश्याम पडणार आहे. एकही भाग त्याच्यामध्ये सुटणार नाही, तो विषय वेगळा आहे. पण ह्या दहा तारखेपर्यंत जे काही सत्तर ते ऐंशी टक्के सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांची जी काही व्याप्ती आहे ती सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. पण उद्याचा पहाटचा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना असणार आहे त्याबद्दल बोलूयात. अमरावतीमध्ये अनेक ठिकाणी साठ ते सत्तर टक्के भागांना उद्या मध्यम ते काही ठिकाणी चांगला पाऊस उद्या पहाटे दहा अकरा वाजेपर्यंत तर काही ठिकाणी दुपारच्या बारा वाजेपर्यंत सकाळपासून कोणत्याही टायमिंगमध्ये या चार पाच तासामध्ये ॲक्टिव्ह करणार आहे. नऊ ऑगस्टची ही कंडिशन आहे. अमरावती जिल्हा सेम कंडिशन, बुलढाणा जिल्हा सेम कंडिशन. बुलढाण्याचे शेगाव पट्टा, मेहकर, उत्तरेकडील बॉन्ड एम पी बाउंड्री लगतचे जे काही संग्रामपूर, जळगाव जामोद, खामगाव या भागांचा समावेश आहे. त्यानंतर लाहो लोणार, मेहकर, देऊळगाव आहे. उद्या भोकरदन, जाफराबादसुद्धा अनेक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी चांगल्या प्रतीचा पाऊस देखील आहे. सहा पहाटे सहाच्या किंवा दुपारच्या अकराच्या दरम्यानमध्ये तीन तासामध्ये कोणत्याही टायमिंगला तो आगमन करेल. उद्या पैठण, सिल्लोड आणि गंगापूरचा पूर्व भाग अकरा बारा वाजेपर्यंत कौरबच्या मार्गावरती आहे. वातावरण इथे रोज बदल आहे. आज बऱ्याच भागांमध्ये थोडं वातावरण ढगाळलेलं राहिलं आणि तिथे थंड वातावरण झाले. काळजी करू नका. परवाच्या दहा तारखेला परत ऊन पडतंय. कडक उन्हामध्ये आभाळामध्ये जी काही गर्जना आहे ती परत ॲक्टिव्ह होते आणि वातावरण हे अजूनही सतरा ते अठरा तारखेपर्यंत टिकून राहणार आहे. ज्या वेळेस पाऊस निघून जातोय सहा सात दिवसाची बखाड पुन्हा पडते, यावेळेस तो अंदाज चुकतोय. याचा अर्थ असा होतोय तुम्हाला पाऊस आत्ता दोन तीन दिवसापासून सुरुवात झालेली आहे. एकदम पाऊस हा कुठलाच पद्धतीचा आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे तो एका दिवसामध्ये महाराष्ट्र व्यापत नाही आहे. आणि सध्याची कंडिशन पाहतोय आपण, निसर्गाचा समतोल तुटलेला आहे. जालन्यामध्ये उद्या आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या सकाळपासून कोणत्याही टायमिंगमध्ये दहा अकरा वाजेपर्यंत दाखल होईल. वाशिम जिल्हासुद्धा आहे, वर्धासुद्धा आहे, अकोलासुद्धा आहे, नागपूरचे सुद्धा अनेक भाग पहाटे सक्रिय होतील. आतासुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये अमरावती आणि नागपूरमध्ये आज मध्यरात्री आठ ऑगस्टलासुद्धा आपला प्रभाव तो पाऊस टाकणार आहे. अहिल्यानगरच्या नेवासा पाथर्डी परिसरात देखील याची प्रभाव पडण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, हा काही मराठवाड्याचा आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये सकाळपासून ते सं दुपारपर्यंत आगमन करेल आणि उद्या जमलं तर बुलढाण्याचे बरेचसे भाग कव्हर होतील. अमरावती, अकोला बरोबरच जालन्याचे सुद्धा राहिले सायलेले भाग तो कव्हर करण्याचा अंदाज आहे. जळगावचा विषय येतोय. जळगावला अनेक ठिकाणी पावसाला हजेरी लागला, अजूनही कालावधी बाकी आहे. तुमचं चित्र जे काय आहे परवाच्या तारखेपासून बदलते. या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला सांगितलं वीस टक्के आणि पंचवीस टक्के भाग येईल अशीच परिस्थिती आहे. तुम्हाला मी मागच्या सहा दिवसाच्या एवढी पूर्वी पूर्वी सांगितले की खडकाळ जमिनींना आणि ज्यांना ऊन धरते अशा उत्तरेकडील भागांमध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते चालू ठेवा. हे तुम्हाला व्हिडिओसुद्धा आहेत मागचे. मग मनचे कशाला कमेंट करता हे समजत नाही आहे. उद्या राजूर जाफराबादमध्ये अनेक भागांना तीस टक्के राजूरच्या आणि चाळीस टक्के राजूरच्या दक्षिणेकडचा भाग तो कव्हरअप करण्याच्या मार्गावरती आहे. जाफराबादचा आणि याचा देखील समावेश आहे. आता वळतोय थोडा बीड जिल्ह्याकडे. गेवराईमध्ये एकही थेंब नाही पडल्याच्या कमेंट्स आल्यात. मी उद्या वाटल्यास गेवराईच्या दौऱ्यावरती येणार आहे, पाहतो तिथे कुठे कुठे थेंब नाही पडला तर. अशा चुकीच्या कमेंट करू नका, थेंब पडलेला नाही असं वगैरे नाही. माझी जी सांगण्याची पद्धत आहे ही टेक्निकली पद्धतीने आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आहे. राज्यामध्ये जो काही दहा अकरा ऑगस्टपर्यंत जो काही पाऊस पडणार आहे तो साठ टक्के, सत्तर टक्के आणि ऐंशी टक्केच्या रडारवरतीच आहे. वीस टक्के, तीस टक्के भागांना हा पाऊस होणार नाही ह्या दहा ते बारा तारखेपर्यंत. तिथून पुढे पंधरापर्यंत मग तुम्ही कंटाळा येईपर्यंत सर्वदूरचा पाऊस आहे. हे शब्द माझे मागच्याही व्हिडिओमध्ये होते. आता लक्षात घ्या, उद्याचा पाऊस विदर्भामध्ये प्रभाव टाकतोय. विदर्भाच्या बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचं आगमन हे चांगल्या पद्धतीने होणार आहे. जळगावमध्ये उद्या संध्याकाळच्या बारा एक वाजेपर्यंत पावसाची रेलचेल वाढते. जळगावसाठी हे दोन तीन दिवस जरी परेशान करणारे असले तरी व्याप्तीच्या विषयी चांगला आहे. अधूनमधून आभाळ, पावसाच्या सरी, काही ठिकाणी जास्त पाऊस, काही ठिकाणी बरा पाऊस अशा पद्धतीने चालणार आहे. तर समजले सगळ्यांना, उद्या जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व दक्षिण भाग, उत्तर भाग जे जालन्यालगतचे जे तालुके येतात यांना पहाटेच्या वेळेला अकरा वाजेपर्यंत सकाळपासून कोणत्याही एका टायमिंगला येईल. टायमिंगचा विषय असा आहे की दोन तीन तास मागे पुढे होतात. उद्या पंढरपूरमध्ये काही ठिकाणी, सोलापूरमध्ये काही ठिकाणी, लातूर जिल्ह्यातही उद्या अनेक ठिकाणी दक्षिण साईडला पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री हलक्या सरी कोसळतील. नाशिकमध्ये आज फक्त वातावरण ढगाळे राहिले, कुठे मोठे फटकारे वगैरे पडलेत, पण उद्या अनेक ठिकाणी तिथे पावसाला सुरुवात होईल. शंभर टक्के भाग तो घेणार नाहीये. साठ टक्के चाळीस टक्केची कॅपॅसिटी आहे. तुम्हाला सुद्धा जळगाव धुळ्यासारखी कंडिशन तुमची दोन तीन दिवस होत राहील. सर्वश्याम सर्वत्र सर्वदूर जो काही पाऊस असेल तो चौदा तारखेच्या आसपास या भागामध्ये आगमन करेल. पुण्याची परिस्थिती आज थोडी सुधारली आहे काही काही भागांमध्ये, सर्वदूर तिथेही पाऊस पडला नाही, पण विशेषतः या पुण्याच्या भागांमध्ये हे दोन तीन दिवस असे आहेत की पावसाच्या बाबतीत हे चांगले राहणार आहेत. पंढरपूर मोहोळ परिस्थिती बरी आहे, त्यामध्ये अनेक भागांना सोडलेले देखील आहे, पण काळजी करू नका. उद्याची मध्यरात्र तुमच्या भागामध्ये अहिल्यानगर, बीड जिल्हा, गेवराईमध्ये दोघं तिघं म्हणले कमेंट थेंब नाही आहे, अशा सुद्धा भागांमध्ये पाऊस पडेल. पावसाचं हे जे काही सत्र आहे प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पंधरवड्यामध्ये आपण पाहिले की थेंबच नाही म्हणतायत, मग औषधा औषधाच्या दुकानात जाऊन औषध नेतं तरी कशाला हे समजत नाही आहे. तर अनेक भागांमध्ये हा पाऊस होत राहतो, माल सगळ्यांचे येणार आहेत आणि महाराष्ट्रातला सत्तर टक्के शेतकरी पावसाला हैराणसुद्धा होणार आहे, तो दिवस देखील लवकर नाही आहे.
यवतमाळ जिल्ह्यात उद्यासुद्धा मेघगर्जनेचा पाऊस आहे. नऊ तारीख परत एकदा रिपीट करतोय कशा पद्धतीने राहील. उद्या पहाटेपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, वर्धा, वाशिममध्ये, नांदेड, हिंगोलीमध्ये काही भागांमध्ये साठ ते सत्तर टक्के भागांना झडीचा ती चांगल्या प्रतीचा पाऊस होण्याचे चान्सेस पण आहेत. भोकरदन जाफराबादसाठी दुपारनंतरची तारीख दुपारनंतरची वेळ असेल किंवा दुपारपर्यंतची वेळ असेल. जळगावला सुद्धा पूर्व भागामध्ये असेल. नाशिक जिल्ह्यामध्ये थोडी उष्णता दुपारनंतर वाढणार आहे. मध्यरात्रीपर्यंत उद्याच्या नऊ ऑगस्टपर्यंत काही भागांना तो पाऊस होणार आहे. तुमचे कमेंट्स आहेत ते आपण आता घ्यायला सुरुवात करूयात. कमेंट्स करताना थोडा इमोजी टाका आणि थोडी मोठी कमेंट असू द्या. पाऊस पडणार आणि पडलेल्या भागांमध्ये आवर्जून कमेंट करत चला. पातूरला खूप झाला आहे, उद्यासुद्धा पातूरच्या भागामध्ये आहे. येवल्याला काही ठिकाणी चालू आहे पाऊस, मध्यम हलका. अनेक भागांना तो असाच परेशान करतोय. हे काही दोन तीन महिन्याची काय आपण पाहिले, शेवट शेवटला तुम्हाला पाऊस घेतोय. त्यामुळे तुम्हाला मी त्यावेळेस सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले जे काही भागांना सातत्यानं सोडतोय यांनी पाण्याचं प्रमाण चालू ठेवायचं आहे. इतकाही कोरडा धान भाग राहणार नाही आहे हे तुम्हाला सांगतोय. अजून दहा तारीख याची बाकीसुद्धा आहे, तरी महाराष्ट्राचा बराचसा भाग तो कव्हर करतोय. पाऊस चालू झाला की आपल्याला पावसाचे अंदाजही बघावे लागतात आणि पावसाच्या नियोजनानुसार आपली शेती करतोय. पण नियोजन करत असताना जो काही शेतकरी अंदाज आपल्या प्रतीचा आपल्याजवळ जो काही ठेवतो त्याने आपल्या पुरता ठेवायचा नाही आहे. बीड जिल्ह्यात उद्या मेघगर्जनेचा असणार आहे. त्यामध्ये माजलसुंबा, केज, अंबाजोगाई, शहागड, धारूर या भागांचा, माजलगावसह परळी वैजनाथ, परभणीचा देखील समावेश आहे. एक जण म्हणतोय वीस ऑगस्टपासून पुढे कंडिशन काय आहे. मला ह्यामध्येच कमेंट सुधारून देण्यात पुढची अंदाज सांगितलेले सुद्धा आहेत. पुन्हा सुद्धा हा पाऊस अठरा एकोणीसपर्यंत चालणार आहे. वीस एकवीसपासून थोडा त्याचा गॅप पण मिळणार आहे. परत तो बावीस तेवीसला आगमन करणार आहे. गणेश उत्सवात यंदा पाऊस अडकण्याचे चान्सेस देखील जास्त प्रमाणात आहे. कदाचित गणेश उत्सवातला पाऊस मॉडेलनुसार तरी तो परतीचा राहण्याचे चान्सेस जास्त दिसतात आणि परतीचा पाऊस यंदा पंधरा सोळा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत टिकून राहण्याची भीती आहे. शेवगाव खामगाव उद्या पहाटेपर्यंत पावसाचं आगमन होईल. मंठा उद्या पहाटे आहे. घनसावंगी उद्या पहाटे आहे, हलका ते मध्यम आहे. दोन तीन तास तरी हलका ते मध्यम पाऊस राहील. दुपारनंतर उघडण्याचे चान्सेस आहेत. सकाळून थोडा उशीर केला त्यांनी पावसाने येईल तर तो पाऊस दोन एक वाजेपर्यंत तरी चालेल आणि एक दोन घंट्याचा का होईना पावसाचा झटका ह्या मराठवाड्यातल्या जालना, अकोला, अमरावती, विदर्भ या भागात देखील पाहायला मिळतो आहे. वैजापूरसाठी निलेश तोंबे सर, काही ठिकाणी पाऊस झाला आहे पण तुम्ही त्या कमेंट्स केल्या नाहीत. दक्षिण भागामध्ये काल चांगला पाऊस झाला आहे, त्याच्या कमेंट्स आल्या नाहीत. काळजी करू नका, उद्यासुद्धा वैजापूरच्या अनेक भागांमध्ये पाऊस दस्तक देतोय आणि पाऊस तुमच्या भागाला शंभर टक्के घेणार नाही आहे, कारण त्या भागातली कंडिशन अशी आहे, एक कोपरा घेतला दुसऱ्या कोपऱ्याला लवकर येत नाही आहे आणि तिथे अजूनही तुमचे जे दिवस आहेत आता अवघ्या दोन चार दिवसापुरत्या मर्यादित वेळेसाठी राहिले, दोन दिवसात अजूनही पावसाचं प्रमाण तुमच्या भागामध्ये जा वाढणार आहे. जत, सांगली जत जो काही पट्टा आहे तुमच्या भागाची कंडिशन जर आपण पाहिली तर ढगाळलेली परिस्थिती आणि बारीक विखुरल्यासारखा पाऊस उद्या पहाटे पहाटे सुद्धा होणार आहे आणि संध्याकाळपर्यंत अनेक भागांमध्ये इथे सुद्धा पाऊस होईल. पाऊस तुमच्या भागामध्ये सध्या उत्तरेकडे सरकणार आहे, त्यामुळे तुमच्या भागामध्ये घ्यायला मागे पुढे करील. पण रविवार सोमवार तुमच्यासाठी जत वगैरे भागांसाठी नक्की आहे. बीड जिल्हा रविवार आणि सोमवार हे जो दिवस आहे उद्याचा आहे परवा आहे, पण रविवार सोमवार अतिवृष्टीसारखा काही काही ठिकाणी पाऊस बरसणार आहे, कारण की ऊन पडणार आहे थोडंसं रविवारी दहा तारखेला, त्यामुळे या भागामध्ये गरमीची लेवल अनेक वाढेल आणखी पावसाचा.